आता बघा मळ्यात लोक राहतात, आरेवाडी गाव येत आहे. चला नाना. हा
दिसायचं बंद झालं म्हणताना ते परत आणि तुम्हाला चार्ज केलं.
बरं झालं आम्ही निम्म्यातनं गेलो माघारी. चला.
घरी होता कुठं बाहेर गेलता?
घरीच होतो की अजून आंघोळ करायचा होतो. कॉल आल्यावर काही चालत नाही, हातातलं काम सोडायलाच लागतंय भैया.
बरोबर आहे.
हे काम काय चांगलं आहे?
नाही नाही.
सर्पमित्र
हम्म, हम्म, हम्म.
लोक विश्वासानं करतात, त्या टायमात यायला लागतंय.
ही सेवाच आहे ही.
सेवाच आहे, वाईट सेवा आहे पण मोठी आणि धोक्याची आणि वाईट.
बरोबर आहे, सेवा आहे ही मोठी, ही मोठी सेवा आहे माहिती आहे, धोके ही.
मोटरसायकलचा धोका, हातातलं काम सोडा आणि संसार आहे की माग.
हां, त्याची माणूस काय माहिती आहे का, गेलं गेल्या बघतो, आडमार्ग असते तर.
हा हा, आता बघा ना ह्यो रस्ता, रात्रीचं सुद्धा अशा रस्त्यानं आम्हाला यायला लागतंय.
मग मग तुम्ही अगोदर नेलं इथनं आमच्या धामण धामण ती करली तुम्ही.
हा, धामण धरली ती गोट्यात. काय होतंय, भीतीपोटी आपण नाही साप वाचवला तर काही लोक मारून टाकतील ना. मारून टाकणं योग्य नाही,
नाही नाही नाही, धामण चावती का हो?
नाही चावत.
नाही.
आणि जरी समजा चावले तर काय होत नाही.
अरे आमच्या तर एक पाहुणा आहे का हो, गेल्या 15 वर्षात इथं बसा पडला,
हा,
साप चावून मेला गेला.
साप चावून मेला म्हणजे त्याला कळलेलं नाही आहे. मन्यारसारखे साप आहेत, मच्छर चावल्यावर आणि चावत्यात.
हां, ती काय झालं, आपला बसापडा तलाव नाही का, त्याच्या खाली त्यांची शेती आहे ना,
हा हा, आम्ही जातोय की तिकडं बसापवाडीला पण कॉल करतोय.
पाणी पाजायला गेलता वयस्कर माणूस, म्हणजे एक 75 वयाचा माणूस होता.
नाही तिथं गो.
आणि ते कसं झालं, ट्रीटमेंट बी चुकी झालं हो, कवठे महांकाळ नेलं म्हण, आणि तसंच जरा आणि ह्याला चावून परत वेळ चालता म्हण, आणि डॉक्टरचं हे करतो करतो त्याला भेंडलीच बघ.
हा, साप चावल्यानंतर तब्बल माणसासाठी तासभर तर असतोय. तेवढ्यात गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलं तर काय होत नाही. सगळ्यांच्याकडे मोटरसायकल आहे, त्या जातंय वेळात. चला, शिऱ्यातच येऊन बसलं. आपण धामण पकडलं तर गेल्या वेळी इथं.
हां
मागच्या वेळी तुम्ही आलेला ना. बघा इथे या, इकडून या. तो बघा. बघा इथे कोबरा आहे ना?
बरोबर आहे, नागच आहे. नागच आहे, इंडियन. तोच पाहिला होता तुम्ही सर मागच्या वेळी?
हो हो हो, तोच होता.
तोच ना.
बोलवलं का नाही ते परत कुठं घरात गेलं नाही.
जाऊन दे, नागच आहे. मागच्या वेळी आपण धामण पकडली त्या या गोट्यात.
सामान नऊ ना.
धामण पकडली होती. नाही, नाग आहे.
धामण नाग आहे
नाग आहे.
भाई. बघा,
बघा, हे तिकडे त्या बाजूला तोंड आहे त्याचं.
वीट उचलता येते बघा तिकडे. मी त्याला नाही जाऊन देत. काढा तुम्ही सावकाश. हा, धरा. आपल्याला जागा करायच्या ना हाताने गेलं.
वडू का आता इकडं?
काय वर उचलला जरा.
नागो लांब शेवटी.
अहो येईल एकदम बाहेर.
येतंय कसं?
नाही हो, येत नाही सर, आम्ही आहे ना तुमच्याकडे.
सोडा.
या, चला.
हात पार करू.
हात आत घाल नको, वरच्या वरती उचलते.
मी आहे की हो सर. कसं शेतकऱ्याचं लक्ष गेलंय बघा की या जागेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा जो नाग नावाने ओळखला जातोय, नागपंचमी जवळ आलेले आहे. प्रत्येकाने असा मानवी व्यवस्थित सर्पमित्राला बोलवून साप वाचवून. कुणी पाहिला पहिला मामा?
तिन्ही पाहिला.
तुम्हीच पाहिला. कसा आलता म्हणजे असं
इकडे बसलेला इथं वैरणीवरती,
तिथं वैरण घेताना दिसला हो.
दिसला.
या वैरणीवरती होता इथं.
ह्या वैरणीवरनं त्याच्यात जाऊन बसला आणि त्याला जागा तिथं भेटली नाही.
हा हा हा.
सेफली या सर. त्याला कळलंय तर का बघा, हाय का तोंड हाय?
होय होय. हो का, ते तोंड इकडे घ्या. हो, इथनं दिसते इकडे घ्या असं.
दिसलं मला समोर.
आहे ना, किती सेफ बसलाय बघा, त्याला जागा वाटली ना सर.
अजून कसं?
आलं लक्षात?
तोच आहे, नागच आहे.
होय होय,
हो. दांडा आहे नाक्यावर.
बघा ना कसं आहे,
त्योच मळ्यातलंच आहे बघ, ते घरात गेलेलंच आहे आत.
नाग आहे तो, विषारी आहे. आणि मग
विषय रे
नाग आहे.
नाग आहे बाबा.
एक अनुभवी सर्पमित्र असेल तर काहीही सर भीती नाही, त्याला व्यवस्थित रेस्क्यू केला जातोय. बघा ना कसा जातोय.
काय झालं? हा
काकूला बघून कळायचं बंद झालं.
हीच होता बघ.
म्हणून इथं धूड धूड करायला लागले बाबा.
बघा आला वर.
पोरं आली हो बाबा, मोठा आहे की नागच आहे.
मग नाग आहे.
कसं पडलं काकी?
काका या तुम्ही मागे जावा, तिकडे येईल इकडे एकदम पळायला पण येणार नाही तुम्हाला, तिकडे जावा.
काका तुम्ही जावा तिकडं.
इथं मी असल्यावर त्यांना पण विश्वास आहे.
हा.
मग
येत होत.
म्हणून काका
बघा मित्रांनो, हा लोळगाच्या लोळगा नाही आहे हा. तुमच्या लक्षात आलं?
हा हा हम्म हम्म हम्म.
हा नागच आहे आणि नाग जास्तीत जास्त 7 फुटापर्यंत हा वाढू शकतोय.
हे मोठं आहे बघा की. हे आम्ही म्हणतो एवढी लांबडा आहे, त्याला शेपटी बी हे आहे, कारी झार आहे म्हटलं, शेपूट त्याचा नाग नसेल म्हणतो तो.
हा
आणि ते दिवशी
आणि मी त्याशी म्हणतो
धाम तुम्हाला ओळखता, नाग पण ओळखायला चालू झाला.
होय.
हो हो.
आणि तो इथं मानवी वस्तीमध्ये राहिलाय म्हणजे बेडूक आणि उंदीर त्याचं जे प्रमुख भक्ष्य आहे ते इथंच भेटतंय ना.
हा हे काय पिशवी पाहिजे त्याला, पिशवी चालली याला.
उंदीर खाल्ला होता बघा.
मित्रांनो
एक फोटो काढून घ्या.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. बघा, आतापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय एक सर्प मित्रच.
त्या ठिक्यात घालते का?
ठीक आहे ना, भरणी आणा दीदी, चांगली भरणी आणा, भरणी.
चांगला आहे कागद आहे.
भरणी नाही.
काय नाव घर मालकांचा? डब्बाच लागतो याला, पिशवीतून धोका होऊ शकतोय. बरं आणा.
श्रीमंत पारेकर.
श्रीमंत पारेकर म्हणून आहेत, राहणार आरेवाडी
डब्बा आता
आरेवाडी.
येत आहे, आरेवाडी गाव येत आहे.
हो, एकदम मॅच्युअर्ड आहे.
हा
आम्हाला दिसत होता हा इकडं विहिरीवरती वगैरे.
नाही, पण एक गोष्ट आहे की असा साप मानवी वस्तीपाशी 10-15 अंडी घालून गेला तर धोका घडू शकतोय ना.
हम्म हम्म.
हा, हे कळशी बिल चालले प्लॅस्टिकची.
कळशी नको मामा, गारुडी नाही आणा, ठिक्क्यात घालतो.
हे ठिकाण ठिकाण असं करा, डबल तिथं करा, डबल.
पहिली गारुडी लोकांनी भानगडच केली, अहो कळशी द्या, जम्पर पीस द्या.
हे ना अगोदर
आणा भैया, आणा.
ही बघा, ठिकाण चालतं, डबल करू.
नको नको आणा.
त्यात आपले प्लॅस्टिक आहे ना.
धुतलेला आहे ना?
हा
धुतले का काकू?
नाही नाही, धुतले आहे, धुतले ते.
त्यात घाण.
नको, ते घाण आहे, त्याला त्रास होतोय.
हा
वायरीची पिशवी द्या ती बैलगाडीतली मोकळी करून आणा ती होता.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
त्यातनं मला दात येऊन ना मी सुरक्षित राहिलो पाहिजे हो.
हा,
हो हो.
भरणीशिवाय त्याला मी पॅक करत नाही.
हा
विषारी नाग असेल तर.
हा
दिसतोय ना भैया, तसा नाही हा.
तरी एवढं शांत आहे, लय असं हे करत नाही. कातण आलंय काय ते,
शांत.
हा, वर्षातून 2-3दा
त्यामुळे शांत.
हा
त्याचं जे स्मेल आणि घाण होत्या
हा
हा
त्यासाठी तो कातण टाकतोय.
हा.
बरोबर, त्यामुळे एवढा चलाय असं दिसत.
हा नाही आहे चालक, असं काही नाही आहे. तो खाल्लाय, त्याला मी सेफली धरलाय, धोका नाही ना होऊन दिला.
घालता का बघा, हे तिथं चांगला आहे, चांगला आहे, इथे काय किती.
हो, खूप खूप काही
बघा ना, तो सेफली जाण्यासाठी प्रयत्न करतोय. तुम्ही जेवढं भिजताय तेवढा हा वाईट नाहीये, बरोबर ना?
चांगला नाही.
करायचंय
पिशवी पण लय लहान आहे होती.
आता काय तर पर्याय करायला लागतो. बरणी नाही ना मळ्यातली वस्ती.
नाही बघा, ही ठिके चांगली आहेत बघा ही.
बॉटल.
ते ते मोठं मोठं ठिके इकडे दे ते हो, त्यात घाला, ते चांगलं आहे बघा.
ते पशु आहाराचं घ्या, ते कॅटल फीडचं आहे ना, ते घ्या.
हा बा. चांगलं धुतलेलं आहे हा.
ते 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 नाही, ते त्याचा काय बाधेकार नाही, ते चांगला आहे ठिक. त्यांना अजूनपर्यंत फणा काढला पर असं हे फिसकारलं नाही त्यांना, असं अंगावर आल्यासारखं झालं नाही.
नाही, सेफ धरलाय ना भैया त्याला पण.
हा.
हम्म.
मित्रांनो, नाव काय येत आहे मामा?
श्रीमंत मनोहर पारेकर.
श्रीमंत मनोहर पारेकर यांचं अभिनंदन की त्यांनी सर्प मित्राला बोलवून मानवी वस्तीत आलेल्या सापाला जीवदान दिलेलं आहे.
नाही, लांब जरा सोडा साहेब.
आणि प्रत्येकाची इच्छा असते मित्रांनो, माझ्या तालुक्यातले साधे शेतकरी आहेत, लांब सोडा म्हणजे कुठं सोडू सांगा, जंगलात नेऊन लांब.
नव तरी अंतरावर नाही तर काय.
सांगतो तुम्हाला, माझं वाक्य लक्षात ठेवा. आपण शेतकरी आहे. एक साप 15 ते 16 अंडी घालतोय. हा मानवी वस्तीपाशी आल्यामुळं आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे, बरोबर? तुम्ही मला बोलवलं, मी आलो. तुम्हाला तो चावला असता, तुम्हाला काहीतरी झालं असतं, नाही तुम्ही चिडला असता, भीतीपोटी त्याला दगडा घातला असतं, त्याचा जीव गेला असता. सर्पमित्र या नात्यानं तुम्हाला सापाविषयी माहिती देऊन त्याला सुरक्षित पकडून माझं काम आहे त्याला लांब दूरवर जंगलात सोडणे. आणि तो साप जंगलात सोडलेला तो नाही तुमच्याकडे येत. आणि हा साप चावला तर याला अँटी स्नेक व्हिनम लस आहे आणि ती नागजमध्ये तुम्हाला थोड्या अंतरावर लगेच आहे, आगळगावमध्ये आहे दवाखान्यात. कोणाला काहीही होत नाही आणि साप राहणारच पर्यावरणात. तुम्ही बघा हे किती म्हणजे सुंदर पर्यावरण आहे, अशा ठिकाणी साप राहतेतच आणि त्याला दूरवरच सोडलं जातं आहे. आणि हा गैरसमज काढा की इथं पकडून तिथं सोडला जातोय, नाही, जिथं मानवी वस्ती असेल हा धामण सोडला जाईल, कारण धामण साप तुमच्या फायद्याचा आहे. आणि या सर्वांचं एकदा शतशः अभिनंदन करतो मित्रांनो. आरेवाडी गाव येते. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, पक्षी परिपूर्ण नाग साप कसा निसर्गात रिलीज झाला पहा. जंगलामध्ये त्याला सुरक्षित सोडण्यात आलेला आहे आणि तो त्याच्या अधिवासात सुंदररित्या केलेला आहे.